भारत आणि Pakistan या दोन्ही देशांमध्ये गेल्या काही दिवसांपासून तणावाची स्थिती निर्माण झाली. ऑपरेशन सिंदूरनंतर दोन्ही देशातील वातावरण चांगलंच तणावग्रस्त झालं होतं. अशातच पाकिस्तानी लष्कर आणि गुप्तचर संस्था ISIसाठी हेरगिरी करणाऱ्या आरोपाखाली हरियाणा आणि पंजाबच्या वेगवेगळ्या भागातून 6 जणांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या लोकांमध्ये लोकप्रिय ट्रॅव्हलर ब्लॉगर आणि youtuber jyoti malhotra हिची देखील समावेश आहे. ज्योती मल्होत्रावर भारताशी विश्वासघात केल्याचा आणि पाकिस्तानशी लष्कर आणि ISIसाठी हेरगिरी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. चला तर जाणून घेऊयात jyoti malhotra कोण आहे आणि तिने खरंच पाकिस्तानसाठी हेरगिरी केली का? तिच्या यूट्यूबवर असा कोणता कंटेंट आहे ज्यामुळे पोलिसांना काही संशयास्पद गोष्टी दिसून आल्या आहेत? हरियाणातील youtuber jyoti malhotra पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. ज्योतीचे इंस्टाग्राम तसेच यूट्यूबवर ट्रॅव्हल विथ जो नावाने अकाउंट आहे. यामध्ये तिने Pakistan प्रवासाचे अनेक व्हिडिओ आणि रील पोस्ट केल्या. तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील एका पोस्टमध्ये इश्क लाहोर असे देखील लिहिले आहे. ज्योतीच्या इंस्टाग्राम हँडलवर पाकिस्तानशी संबंधित अनेक रील्स आणि व्हिडिओ पोस्ट करण्यात आले. पाकिस्तानमध्ये बनवलेल्या प्रवासाशी वर्णनाशी संबंधित रील आणि व्हिडिओद्वारे ज्योती तेथील अनेक सकारात्मक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न सातत्याने केला गेला. अशा परिस्थितीत ज्योतीवर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून तिच्या प्रभावाचा वापर गुप्तचर आणि प्रचारासाठी परदेशी एजंट्सकडून केल्याचा आरोप करण्यात आला आहे. ज्योतीवर तिच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे पाकिस्तानची चांगलीच प्रतिमा मांडण्याचे काम सोपवण्यात आल्याचा आरोप आहे. तिचे एका PIOशी जवळचे संबंध निर्माण झाले आणि अलीकडेच ती त्याच्यासोबत इंडोनेशियातील बाली येथे गेली. तिने भारतीय ठिकाणांशी संबंधित संवेदनशील माहिती शेअर केली आणि दिल्लीतील तिच्या वास्तव्यादरम्यान PHC handler दानिशच्या संपर्कात राहिली. ज्योतीने पाकिस्तानला जाऊन तिथल्या अनारकली मार्केटचा व्हिडिओ बनवला आणि तो तिच्या इंस्टाग्राम अकाउंट पोस्ट केला. याशिवाय तिने दोन्ही देशांची तुलना त्यांच्या खाद्यपदार्थ, संस्कृती आणि अशा अनेक उपक्रमांद्वारे करून संवेदनशील माहिती शेअर केली आहे. पाकिस्तानी उच्च आयोगातील कर्मचारी एहसान उर रहीम उर्फ दानिश यांना 13 मे 2025 रोजी भारत सरकारने हेरगिरी सहभागी असल्याबद्दल पर्सना नॉन ग्राटा घोषित केलं आणि देश सोडण्याचे आदेश दिले. हरियाणाची रहिवासी ज्योती सतत त्याच्या दानिशच्या संपर्कात होती. jyoti malhotra भारतीय दंड संहिताच्या कलम 152 आणि अधिकृत गुपिते कायदा 1923च्या कलम 3, 4 आणि 5 अंतर्गत आरोप ठेवण्यात आले. jyoti malhotra 2023मध्ये Pakistan उच्च आयोगामार्फत व्हिसावर पाकिस्तानला प्रवास केल्याचा आरोप आहे. ती Pakistan उच्च आयोगमधील कर्मचारी एहसान उर रहीम उर्फ दानिशच्या संपर्कात आली, ज्याच्याशी तिचे जवळचे संबंध प्रस्थापित झाले. गुप्तचर संस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्यांनी पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा माहिती दिली होती त्यात अटक करण्यात आलेल्या 6 जणांमध्ये ज्योतीचा समावेश होता. jyoti malhotra व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटसारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मद्वारे शाकीर उर्फ राणा शाहबाज आणि लोकांशी बोलत असे. ज्योती मल्होत्राने भारतीय ठिकाणांशी संबंध संवेदनशील माहिती शेअर केल्याचा आरोप आहे. सोशल मीडियावर पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा सादर करण्यासाठी तिचा सक्रियपणे वापर केला जात होता, असाही आरोप केला जातोय. पाकिस्तानसाठी हेरगिरी अटक करण्यात आलेल्या यूट्यूबर ज्योती मल्होत्रासोबतच आणखी एक प्रमुख आरोपी महिलेला अटक करण्यात आली, जिचे नाव गजाला आहे, जी पंजाबमधील मालेरकोटला येथील 32 वर्षीय विधवा आहे. 27 फेब्रुवारी 2025 रोजी गजाला व्हिसासाठी अर्ज करण्यासाठी नवी दिल्लीतील Pakistan उच्चालयात गेली होती, जिथे ती दानिशला भेटली आणि त्याच्यासोबत माहिती शेअर केली. दानिशचे गजालासोबत चॅट आणि व्हिडिओ कॉलद्वारे प्रेमसंबंध होते आणि त्याने तिच्याशी लग्न करण्याचे आश्वासन दिलं होतं. जसजसा वेळ गेला तसतसं दानिशने गजालाल पैसे पाठवायला सुरुवात केली. 7 मार्च रोजी फोनपेद्वारे 10,000 रुपये आणि 23 मार्च रोजी गुगल पेद्वारे 20,000 रुपये पाठवण्यात आले. नंतर तिला वेळोवेळी 10,000, 1,800 आणि नंतर 3,000 रुपये पाठवण्यात आले. 23 एप्रिल रोजी गजालाचे तिची मैत्रीण बानू नसरीन, जी मलेरकोटला येथील आणखी एक विधवा होती, तिच्यासोबत पुन्हा Pakistan उच्चायुक्तालयात भेट दिली. दानिशने पुन्हा त्यांच्या विजाची व्यवस्था केली, जी दुसऱ्या दिवशी देण्यात आली. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या इतरांमध्ये मलेरकोटला येथील यामिना मोहम्मदचा देखील समावेश आहे, ज्याने दानिशला आर्थिक व्यवहार आणि विजा संबंधित कामांमध्ये मदत केल्याचा आरोप आहे.